एक गट पुन्हा राष्ट्रवादीतला गटात जाईल असं सांगितलं जाते आपला सुद्धा समावेश असल्याचं सांगितलं जाते या गोष्टीमध्ये किती तथ्य अजितदादांच्या गटामध्ये जळगाव जिल्ह्यातील काही नेते मंडळी गेली ज्यांना जायचं होतं ते गेले ज्यांना नाही जायचं ते राहिले आहे आणि यामध्ये आता कोणी जाईल असं मला वाटत नाही माझ्या सईद आता माननीय शरद पवार साहेबांकडे आहे आणि शरद आम्ही असे आहोत की शरद पवार साहेबांचा निर्णय तो आमचा निर्णय त्यामुळे जो काही निर्णय होईल त्या निर्णयाच्या अनुसरण आम्ही कार्य करू करू करू, करू परंतु आज तरी असा कोणताही विचार किंवा कोणताही गट अजितदादा पवारांच्या याच्यात जाईल अशी शक्यता नाही या आहेत असं तुम्हाला ज्या आपल्या नावाची चर्चा होती आपण जाणार वगैरे चर्चांना काही अर्थ नाही कारण ज्यावेळेस अजितदादा हो पवारांचा गट वेगळा झाला त्याच वेळेस ज्यांना जायचं होतं ते सर्व आमदार महाराष्ट्र विधान परिषदेचे ते अजतदादा गटाला गेले त्या कालखंडामध्ये मलाही निरोप दिला होता की तुम्ही अजयदादा पवार गटामध्ये या परंतु त्यावेळेस मी की अजयदादा पवार गटामध्ये गेलो नाही शरद पवार साहेबांबरोबरच बर राहिलो आणि आता हे पवार पवारसाहेबांबरोबरच राहणार